आता एक मोठी बातमी समोर येते. दिव्यातील अनधिकृत इमारतींवर ठाणे पालिका हातोडा चालवणार आहे. पालिकेच्या तोडक कारवाई विरोधात नागरिकांनी आंदोलन पुकारलंय. महिला आंदोलकांचं हातात पेट्रोलच्या बाटल्या घेऊन आंदोलन केलं जात आहे. ठाणे पालिकेविरोधात आंदोलकांची जोरदार घोषणाबाजी देखील सध्या सुरू आहे. दिव्याच्या मुख्य चौकातील काही इमारतींवर ही कारवाई होणार आहे आणि या विरोधात आता रहिवाशांनी आत्मदहनाचा इशारा दिल्याचं सध्याला पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांच्याकडून. किशोर, दिव्यामध्ये रहिवासी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, आत्मदहनाचा इशारा देण्यात आलाय, का अधिक अपडेट?
होय, नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने मुंबई हायकोर्टाचा निकाल जो लागलेला आहे त्या निकालानुसार अनधिकृत बांधकामावर कारवाई करा असे आदेश दिल्यानंतर ठाणे महानगरपालिकेने सुद्धा आता दिवावासियांना नोटिसा दिलेल्या आहेत. त्या नोटिसाच्या अंतर्गत नागरिक इथे आक्रमक होताना दिसत आहेत. नागरिकांना, महिलांच्या हातात आता पेट्रोलच्या बाटल्या आहेत, त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जर आमच्या इमारतीवर तोडक कारवाई करत असाल तर पहिला आमचा जीव घ्यावा लागेल आणि अशा प्रकारचं वक्तव्य महिलांकडून होत आहे. त्याच प्रकारे एक मोठ्या प्रमाणात कुठल्याही प्रकारे ही कारवाई थांबवावी असा नागरिकांचा जन आक्रोश इथे दिसतोय. आणि आजच पालघरचे पालकमंत्री मंत्री महोदय गणेश नाईक यांची ठाण्यात बैठक सुद्धा सुरू आहे. याच दरम्यान कुठेतरी स्थगिती मिळावी याकरता तसे प्रयत्नही होत आहे सरकारकडून. मात्र कुठेतरी आता हे नागरिक जे आहेत ते आक्रमक होताना इथे दिसत आहेत आपल्याला अंकिता.
निश्चित किशोर, आपण पाहिलं तर नागरिक रहिवासी आता आक्रमक झालेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रहिवासी जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनाकडून या आंदोलनकर्त्यांचं आंदोलन मागे घेण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जात आहेत?
पोलीस प्रशासनातर्फे प्रयत्न चालू आहे की जे आंदोलन आहे ते नागरिकांनी स्थगित करावं, त्याकरता जास्तीत जास्त प्रयत्न सुरू होत आहे. परंतु एक महिलांचा एक मोठा सहभाग या आंदोलनामध्ये दिसतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर इथे नागरिक उतरलेले आहेत आणि त्यांचा जनाक्रोश हा सुरूच आहे. अंकिता.
निश्चित किशोर, त्यामुळे एकंदरीतच हे आंदोलन आता कधी मागे घेतलं जाणार, रहिवाशांच्या मागणीला यश येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर दिव्यामध्ये अनधिकृत इमारतींवर कारवाई केली जाणार आहे, न्यायालयानं तसा निर्णय दिलेला होता, आदेश दिलेले होते आणि त्यानंतर रहिवासी मात्र या निर्णयाविरोधात सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. दिव्यातील अनधिकृत बांधकामांच्या तोडक कारवाईवर रहिवासी आक्रमक झालेत.